Hello children, how are you? कसे आहात my dear students? चला तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे आठवीचा Be The Best. आठवीचा पहिला पोयम आहे Be the Best. Be the best म्हणजे ह्याचा अर्थ आहे सर्व काही एकदम बेस्ट, एकदम सर्वोत्तम. ठीक आहे. Be the best. If you can't be a pine on the top of the hill, be a scrub in the valley, but be the best little scrub by the side of the rill. Be a bush if you can't be a tree. तो काय म्हणत ह्याच्यामध्ये, कवी काय म्हणत आहेत, पोएट काय म्हणत आहेत? If you can't be a pine of the top of the hill, तुम्ही एक उंच हिल, एक माउंटेन, एक हिल असं नाही जर होऊ शकलात तर काय झालं? A be a scrub in the valley but be, तुम्ही एक उंच जसं एक माउंटेन म्हणा, एक हिल म्हणा, एक टेकडी, उंच टेकडी जर तुम्ही नाही होऊ शकलात तर काय झालं? तुम्ही एक scrub, scrub be a scrub in the valley be but be म्हणजे काय? स्क्रब म्हणजे काय? पूर्ण असं दाट असलेले छोटे छोटे झाडं कवर झालेले, म्हणजे इथे इंग्लिशमध्ये अर्थ दिला an area covered with a small low plants, म्हणजे एक जागा पूर्ण छोट्या छोट्या झाडांना भरलेली आहे किंवा पूर्ण असं गच्च दाट भरलेली आहे. म्हणजे तुम्ही उंच टेकडीवर जरी नाही झालात तर काय झालं, तुम्ही छोटंच व्हा परंतु चांगलं व्हा, बेस्ट व्हा. म्हणजे त्याचं एक उदाहरण द्यायला आहे की जसं उंच नाही झालं तर काय झालं, लहान असलं तरी चालेल, छोट्या छोट्या झाडं असले तरी चालेल, पण दाट व्हा, व्यवस्थित व्हा, असं तो सांगत आहे. Be a scrub in the valley but be म्हणजे दर्या असते ना, त्याच्या खाली म्हणजे माउंटेन आणि एक माउंटेन आणि खाली लँडच्या खाली एक दर्या असते ना, त्याच्या खाली जे झाडं असतात मध्यभागी, पण ते किती सुंदर असतात, दाट असतात. तर तुम्ही उंच जर टेकडी नाही जर काय जर काय झालं, निदान स्क्रब तरी व्हा. The best little scrub by a side of the rill, be a bush if you can't be a tree. ते काय म्हणाले, side of the rill best bush, म्हणजे पुन्हा तेच सांगाले, स्क्रब म्हणजे झुडूप असा दाट. तुम्ही काय म्हणते, एक तुम्ही एक उंच झाड जर नाही झालं तर काय झालं, निदान छोटे तरी झाड व्हा. उंचचे उंच वृक्ष झाला असलं म्हणजेच काय झालं, म्हणजे वृक्षालाच महत्त्व आहे, झाडाला महत्त्व नाही आहे का? असं काही नाही, झाडाला वेगळं महत्त्व आहे, तर छोटे मोठे मोठे वृक्षांना वेगळं महत्त्व आहे, तर झाडांना वेगळं महत्त्व आहे. मोठं छोटं असं काहीच नाही, ज्याचं त्याला वेगळं महत्त्व आहे, जे ते आपापल्या ठिकाणी बेस्ट आहेत. एक वृक्ष बेस्ट असेल तर एक छोटा झुडूप पण बेस्ट आहे, एक छोटा झाड पण बेस्ट आहे, असं ते सांगत आहे. If you can't be a bush a bit of a grass. मग आता झाला झाडाची तुलना आपण कशाशी केलं, छोट्या मोठ्या वृक्षाची तुलना, मोठ्या झाडाची तुलना आपण एक छोट्या झुडूपशी केलो, हो का नाही? की मोठा झाड जर नाही झालं झालं किंवा मोठे हिल जर नाही झालं तर काय झालं, आपण छोटं तरी व्हायचं. मग आता bush, if you can't be a bush bit of a grass, bush नाही झालं तर काय आलं, छोटा झुडूप दाट, तर तू झाड नाही होऊ शकलास तर काय झालं, तू गवत तर होऊ शकशील. म्हणजे गवत पण त्याच्या जागेवर बेस्ट आहे. जसं मोठा वृक्ष मोठ्या झाडापेक्षा छोटा झुडूप, छोटे झाड महत्व बेस्ट आहेत, म्हणजे झाड मोठाही बेस्ट आहे त्याच्या जागेवर आणि छोटा झुडूप असलेला, दाट असलेले छोटे छोटे झाडं पण महत्त्वाचे त्याच्या जागेवर, ते बेस्ट आहेत. पण ते पण नाही होत, तू ते नाही झालं तर काय झालं? एक सुंदर गवत तर होय, थोडंसं पण दाट छान सुंदर गवत तर हो, तू बेस्ट हो. उदाहरणार्थ सांगायला त्याच्यात तुलना करून सांगायचं की हे नाही झालं तर काय झालं, ते तर हो, पण हो ना, बेस्ट आहेस ना ते पण, असं सांगायलेत. कारण की गवत गवताच्या जागेवर बेस्ट आहे, ग्रास पण इम्पॉर्टंट आहे, ट्री पण इम्पॉर्टंट आहे, प्लांट पण इम्पॉर्टंट आहे, हो का नाही my dear students? तर द ह्याच्यात काय, if you can't be a bush a bit of a grass and some highway happier make. मग आता आपल्याला पहिल्यांदा काय झालं, हिल टेकडी नाही वरलं आपण जर मोठे जर हे हिल टेकडी नाही झालं तर स्क्रब व्हा, स्क्रब नाही झाला तर रील व्हा, रील नाही रील व्हा किंवा bush of a can't a bush if you can't be a tree किंवा झुडूप असलेले छोटे झाड व्हा. आपण झाडाशी तुलना केली आहे, टेकडीशी तुलना केलेली आहे, हो का नाही, दरीशी तुलना केलेली आहे ह्याच्यामध्ये. मग तुलना म्हणजे तुलना नाही केली, म्हणजे ज्याचे ते जागेवर ते बेस्ट आहेत. तुम्ही ते नाही झालं तर काय झालं, हे तर व्हा, म्हणजे ते पण बेस्ट, हे पण बेस्ट, सर्वोत्तम. मग आता ह्याच्यात काय सांगाले, आता आपण सांगितले की तू एक छोटा झुडूप जर नाही झाला तर गवत तरी हो, पण पुढं काय सांगाले, if you can't be a bush a bit of a grass, तो बुश नाही झाला, दाट झाड नाही झालास तर काय झालं, चांगला सुंदर गवत तरी हो, पण and some a happier make a happier, if you can't be a bush a bit of a grass and some a highway happier make, if you can't be a muskie then just be a bass but liveliest bass in the lake. ते काय सांगायले, गवत जसा म्हणजे एक उंच असा जे रोड असतं हायवे, तिथं बाजूला सुंदर सुंदर गवत येते, छान ग्रास, ते जे सर्वांना ते सुंदर गवत बघून, थंड गवत बघून आनंद देते मनाला, म्हणजे ते बेस्ट आहे. मग इफ आता मस्की आणि बास हे काय आहे, names of fish, names of fish आहेत, हे दोन प्रकारचे मासे आहेत, त्याचे वेगळे वेगळे नाव आहेत इंग्लिशमध्ये. तर ते कायम सांगत आहे कवी, if you can't be a muskie but but sorry if you can't be a muskie then just be a bass. तर एक मस्की आणि बास हे दोन वेगळे वेगळे फिश आहेत, तर मस्की हे वेगळे फिश आहे, तू मग त्या फिशसारखं नाही होऊ शकलास, त्या माशासारखं नाही झालं तर तू बास म्हणून हे फिश तरी हो, हो हे तरी हो, म्हणजे ते पण बेस्ट हे पण बेस्ट, ज्याच्या त्याच्या जागेवर ते एकदम बेस्ट असायला पाहिजे. But liveliest bass in a lake, म्हणजे तू मोठ्या समुद्रातले, समजा एक उदाहरण त्याच्यात समुद्र दिलेलं नाही, पण मोठ्या जर समुद्रामधले जर मासे जर बेस्ट असतील तर सरोवरमधले छोटे लेक किंवा तळ्यातले पण माशा जगतात, त्याच्या त्याच्या आनंदात ते सर्व उत्तम राहतात, पण त्याच्या जागेवर ते खुश आहेत, व्यवस्थित आहेत, बेस्ट आहेत. ते सांगत आहे की आपण जे काही आहोत, कुठलेही असो, पण ते बेस्ट असायला, सर्वोत्तम असायला पाहिजे, काम छोटं असो की मोठं असो, कोणतंही असो, असं हे पोएट सांगत आहेत. If you can't all the if you sorry sorry we can't all be a captain, we we got to be a crew.
There's something for all of us here. There's big work to do and there's lesser to do, and the task you must do is the near. ते काय सांगत आहेत? क्रू म्हणजे sailors who work on ship. ते काय सांगत, if you can't all be a captains, म्हणजे कॅप्टेन्स म्हणजे तुम्ही कॅप्टन होऊ शकत नाहीत. You got to be a crew. Crew म्हणजे काय? क्रू म्हणजे नाव चालवणारा, शिप चालवणारा, हे की नाही? मग तुम्ही शिपचे कॅप्टन नाही होऊ शकला तर काय झालं? तुम्ही शिपचे क्रू तर व्हा, म्हणजे चालवणारा पण बेस्ट व्हा, कारण की त्याच्या जागेवर तो बेस्ट आहे ना. शिपचा कॅप्टन नाही झालं तर काय झालं? तुम्ही एक कॅप्टनच व्हावं म्हणायचं आता, अच्छा हा कॅप्टन नाही, कॅप्टनच व्हावं म्हणायचं ना, कॅप्टन कॅप्टनच्या जागेवर बेस्ट आहे, पण तुम्ही नाव चालवणारे क्रू तरी व्हा. क्रू म्हणजे क्रू म्हणजे काय? Sailor who work on ship, जे शिपवर काम करणारा सेलर. मग तुम्ही बेस्ट सेलर तरी व्हा, बेस्ट क्रू तरी व्हा, एकदम सर्वोत्तम, ते त्याच्या जागेवर बेस्ट आहे. There something for all for us here, इथं सर्व काही आहे, पण बेस्ट करा. There's a big work to do and the lesser than work to do, lesser lesser to do. काम जास्त असो, मोठा असो की छोटा असो की कमी असो की जास्त असो, कोणतंही काम असो, कोणतीही पदवी असो, ते आपण जे काही आपले हिश्श्याला आलेलं आहे ते एकदम आपण बेस्ट करायला पाहिजे, चाहे ते कुठलंही वर्क असो, पण ते आपण करायला पाहिजे, ते बेस्ट करायला पाहिजे. आपण ते चांगलं आहे ना त्याच्याशी कंपेअर करायचं नाही, ते त्यांच्या जागेवर बेस्ट आहेत, आपण आपल्या जागेवर बेस्ट आहेत, असं हे पोएट सांगायलेत बाळांनो. Next, there's a big work to do and this and, and the task you must do it is the near. If you can't be a highway, then just be a trail. If you can't be the sun, if you can't be the sun, be a star. ते काय सांगत आहेत? If you can't be a highway, highway एक रस्ता, उंच असं स्पीड रस्ता, हायवेच रोड माहिती आहे ना, जर तुम्ही एक रोडशी पण त्यांनी हे केलेलं आहे तुलना, म्हणजे तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे की तुम्ही एक हायवे रोड जर नाही, हायवे रोडच हायवे रोड आहे, हायवे रोड नाही झालं तर काय झालं? If you can't be, तुम्ही हायवे रोड जर नाही झालं तर काय झालं? ट्रायल, ट्रायल म्हणजे नॅरो पाथ, एक चालण्याची जागा, तर वाहनं जावं, व्हेकल जावं, तिथेच रस्ता असं महत्त्वाचं नाही, चालण्याची जागा किंवा एक बारीक रस्ता, ते पण चांगला व्यवस्थित नॅरो पाथ, त्या रस्त्यानं सुद्धा तुम्ही तसं सुद्धा रस्ता झाला तरी चालेल, पण बेस्ट व्हा, रस्ता चांगला व्हा, हायवे हो चाहे छोटा बारीक हो, नॅरो हो, ट्रायल हो जा, परंतु ते चांगला व्हा, बेस्ट रस्ता व्हा, रस्ता कुठलाही असो बेस्ट असावा. आणि दुसरं सांगितलं का, if you can't be a sun, आकाशामध्ये सन आहे, स्टार आहे, सन म्हणजे सूर्य, स्टार्स, चांदण्या, मग काय आता सूर्य, सूर्य सगळा सूर्य, बापरे सूर्य कसा, सूर्य सूर्याच्या जागावर बेस्ट आहे, पण स्टार तुम्ही सूर्य नाही होऊ शकला तर काय झालं? सूर्यासारखं नाही जर चमकला तर काय झालं? स्टार व्हा, स्टार सारखे चमका, पण व्हा ना, बेस्ट व्हा ना, कारण की स्टार पण त्याच्या जागेवर एकदम बेस्ट आहे. बेस्ट आहे की नाही स्टार? हो. सन बेस्ट आहे, हो, सन तर बेस्ट आहेच, मग स्टार, स्टार पण बेस्ट आहे. स्टार, स्टारचं साईज केवढा, सनचा दिसायला कसं दिसतात आकाशात. मग तुम्ही सन नाही झालं तर काय झालं, तुम्ही स्टार व्हा, परंतु बेस्ट व्हा, असं ते सांगतात. Isn't it isn't by size isn't sorry sorry it isn't by a size that you win or you fail. Be the best of whatever you are. काय सांगायला त्याच्यामध्ये? Size that you win or you fail म्हणजे काय? That you win or fail म्हणजे काय? Is a हे सांग पोएट सांगतात की साईज, उंची, जाड, बुटका, लहान, साईजनं काहीही आपलं यश होत नाही. साईजवर आपलं डिपेंड नसते आपलं यश. आपण हा उंच आहे म्हणून जिंकला, आ, ते काळा आहे, ते गोरा आहे म्हणूनच त्याला त्याचं त्याला झालं, हे पांढरा आहे म्हणूनच झालं, हे का हे काळं आहे म्हणूनच त्याचं, असं काही नाही. तुमच्या राहणीमा, तुमच्या दिसण्याशी, सा उंचीशी, साईजशी काहीही संबंध नाही. तुम्हाला जे काय करायचं आहे ते फक्त तुमच्या वर्कवर अवलंबून आहे. जे काही करताल मन देऊन करा आणि एकदम सर्वोत्तम करा, बेस्ट करा, असं हे पोएट सांगतात. हे पोएट सांगतात की तुम्हाला जे काही करायचं आहे ते बेस्ट करा, ते तुमच्या साईजवर काही अवलंबून नाही. तुम्ही उंची असलं तरी चालते, तुम्ही बुटके असले तरी चालते, तुम्ही काळे असले तरी चालते, तुम्ही गोरे असले चालते, तुम्ही श्रीमंत असले चालते, तुम्ही गरीब असले तरी चालते, त्याला काहीच इम्पॉर्टंट आहे. पण तुम्ही कुठे आहेत, कसे आहेत आणि काय काम करत आहेत ते व्यवस्थित करा, बेस्ट करा. काय शिकायला ते बेस्ट शिका. तुम्ही तुमच्या ह्याच्यावर बेस्ट असा, चाहे कुठले पण एरियात असो, कुठेही असो, असं हे कवी सांगतात. हो का नाही my dear students? चला तर हे तुम्ही डबल एकदा पोयम वाचून बघा, समजून घ्या, शब्द पण पाठ करून घ्या. ओके my dear students, आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.